नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रानुसार खामगाव विधानसभा होऊ घातलेल्या तमाम युवा शक्तीला तसेच आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला नम्र विनंती. जनसंघर्ष यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध या क्रांतीला बळ देण्यासाठी खामगाव विधानसभा मतदारसंघातून भावी आमदार भाई सिद्धू साळवे हे निवडणूक लढवणार आहेत. जनसंघर्ष यात्रा हे खामगाव बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होणार आहे. तरी सकाळी नऊ वाजता या यात्रेला सहभागी व्हायचं आहे. यो रिपोर्ट मायभूमी न्यूजसाठी गजानन धरे, बुलढाणा.
मी सिद्धू साळवे. उद्यापासून माझी जनसंपर्क यात्रा सुरू होत आहे. तरी सर्व आंबेडकर चळवळीच्या युवा तरुण पिढीने माझ्या जन जनसंपर्क यात्रेत सहभागी होऊन बेरोजगारी, भ्रष्टाचारी या मुद्द्यावर माझी यात्रा सुरू होत आहे. तरी सर्वांनी येऊन माझ्या यात्रेत साथ देऊन.